नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सध्या मी आहे हनुमान पेठ वजिराबाद येथील श्री पंचवटी हनुमान मंदिर येथे. तर आज हनुमान जयंती आहे, तर चला आपण हनुमानाचे दर्शन करूया.
हनुमान जयंती आहे, चांगल्या आहे.
तर किती दिवसापासून येतो तुम्ही या मंदिरात?
आम्ही लातूरचे आहो, पण इथं बंदोबस्तला आलो इथं त्यासाठी.
आम्ही बी लातूरचेच.
तुम्ही दर्शनासाठी आलात, तुम्हाला कसं वाटतं?
छान वाटलं, आनंद वाटला आणि हनुमानाचं दर्शन झालं.
एखादा अनुभव?
शक्ती आहे हनुमानाची, म्हणजे आमच्यासोबत सर्वांसोबत.
खूप छान वाटलं, छान दर्शन झालं. जेवणाची पण खान सोय चांगली केली आणि वाया बिलकुल घालू देत नाही अन्न, जेवढं लागेल तेवढंच घ्यायचं आणि खूप छान सोय आहे, सगळं पाण्याची व्यवस्था सगळी खूप छान.
काकू, आज हनुमान जयंती आहे, तुम्ही दर्शनासाठी आलात, कसं वाटतं?
एकदम छान, मन फ्रेश होते. मंदिरात आलं ना मन प्रसन्न राहते. हनुमानजीवर आमची खूप श्रद्धा आहे.
किती दिवसापासून येता तुम्ही या मंदिरात?
आठ नऊ वर्ष झाले.
एखादा अनुभव तुमचा?
खूप साक्षात आहे, जी जी विश मागितली ना ती विश पूर्ण होते.
काकू, आज हनुमान जयंती आहे, तुम्ही दर्शनासाठी आलात, कसं वाटते तुम्हाला?
खूप आनंद वाटते आम्हाला. रामाचा नेहमीच ध्यास असते, ते आम्ही त्याला वह्या नेऊन श्री रा राम राम लिहून वह्या कंप्लीट करून आणून देतो. आज आम्ही दोन दिले, अजून चार पाच घरी घेऊन चाललो. आम्हाला हे मारुती आणि राम आमचे प्रिय भक्त.
आम्ही पण वह्या नेतो घरी, रा, राम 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 लिहायसाठी घरी वह्या नेतो, कंप्लीट करून आणतो.
हां,
मनाला शांतता मिळते, प्रसन्न वाटते. मंदिरात येऊन थोडा वेळ बसलं, हनुमान चालिसा वगैरे म्हटले की प्रसन्न होते मन एकदम.
आम्हाला रामरक्षा आणि हनुमान हे दोन्ही पण पाठ आहेत. आम्ही सारखं सतत त्यांचं नामस्मरण करत असतो. रामरक्षाचं पण आणि ह्याचं राम हनुमान हनुमानाचं ते सारखं आमचं रोजच पाठांतर असतं, दररोज आम्ही ते करत राहतो.
काका, आज हनुमान जयंती आहे, तर तुम्हाला कसं वाटते?
बरं वाटते, लई खुशी आहे. म्हणजे दरवर्षी करता इथं महाराज महाराज दरवर्षी करतात भंडारा दरवर्षी हनुमान जयंतीला. मी बी येतो, मी अपंग माणूस आहे, मी बी येतो, दर्शन करतो, रोज येतो. इथं चहाचा गाडा आहे माझा, हमेशा येतो. महाराज बी देतात, म्हणजे सगळे छान छान वाटते लोकांना, म्हणजे मन मन एकदम मोकळं होत.
हनुमान जयंती निमित्त कोणता कॅम्प ठेवलाय तुम्ही?
नाही, कॅम्प नाही, यासाठी जर कदा दुखापत कोणाला काही झाली समजा अचानकपणे, तर आरोग्य दे आरोग्य सेवा देण्यासाठी या ठिकाणी सेवा देण्यासाठी आम्ही आ- आलेलो आहोत मेडिकल.
आज सकाळी पा चार वाजता आपल्या इथं हनुमान जयंतीचा अभिषेक झाला. चार ते सहा अभिषेक झाला. सहा नंतर मग हनुमान जयंतीचा आपला जन्मोत्सव झाला. त्यानंतर आरती, प्रसाद आणि बुंदीचा सकाळी प्रसाद वाटला. आता बारा ते सहा वाजेपर्यंत म्हणा कमीत कमी इथं महाप्रसादाचा भंडाराचा आहे. आणि सगळ्यांना जे काही वयस्कर आहेत त्यांना इथं डब्याची पण व्यवस्था केलेली आहे. कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास हजार लोकांचा इथं डब्बा होतो, स्वयंपाक होतो. आणि विविध हॉस्पिटलमध्ये, कुठं आपलं अनाथ आश्रमामध्ये, हे सगळीकडे सरकारी हॉस्पिटलमध्ये सगळीकडे हे पोहोचवला जातो. आणि इथं पण जेवण लेडीजचं सेक्शन वेगळे आणि जेंट्सचं सेक्शन वेगळं आहे. आणि परत इथं आपलं काय म्हणतात, आता यावर्षी टेंट वाढलेला आहे माणसांसाठी जेवणासाठी, जेवढ जास्त जेवढे जास्तीत जास्त भक्त येऊन प्रसाद घेऊ शकतील. धन्यवाद.
दर्शनासाठी आली, कसं वाटतंय?
चांगलं वाटते. म्हणजे मी हनुमानजीवर खूप जास्त श्रद्धा करते. मला मनापासून म्हणजे ते चांगले वाटतात, माझी इच्छा पण पूर्ण करतात.
एखादा अनुभव तुला आलेला?
मला फ्रेंड्स बनत नव्हते, म्हणजे शाळेमध्ये मी न्यू न्यू होते, तर आता मी त्यांना खूप विश केले की मला माझे फ्रेंड्स पाहिजेत म्हणून, तर त्यांनी माझे ही इच्छा पूर्ण केली. आता ते चांगले बोलतात माझ्याशी.
आज हनुमान जयंती आहे, तुम्ही दर्शनासाठी आला, तुम्हाला कसं वाटतं?
फारच छान वाटतं, एकदम बेस्ट एकदम.
किती वर्षापासून तुम्ही इथे येता?
एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून.
एखादा तुमचा अनुभव?
काय आमचं इथं हमेशा भजन चालतंय बस. मंगळवारी, दर मंगळवारी प्रसाद वाटप करतो. आरती झाली की प्रसाद वाटप केली की निघाले. दोन तास भजन करतो इथं
दर मंगळवार.
दर मंगळवारी. आणि दर मंगळवार आणि शनिवार साडेबारापर्यंत इथं सकाळी दर्शनाला खुलं असते मंदिर. संध्याकाळी शनिवार आणि रविवार नऊ वाजेपर्यंत.
आज हनुमान जयंती आहे, दर्शन.
पंचवटी हनुमान मंदिर देवस्थान हनुमानपेठ या मंदिराचं नाव आहे आणि फार जागृत असं मंदिर आहे. या ठिकाणी नऊ सकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत मंदिर उघडं असतं आणि संध्याकाळी चार ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत मंदिर उघडं असतं. शनिवार हा मारुतीचा वार असल्यामुळे साडेचार ते साडेनऊ हा टाईम जरा अर्धा घंटा वाढून दिलेला आहे आणि अमावस्या आणि पौर्णिमेला रस असते, गर्दी असते, त्यामुळे अर्धा अर्धा घंटा आम्ही तोही टाईम वाढवून दिलेला आहे. आणि मंदिराचे खूप कार्यकर्ते असे आहेत की तन मन आणि धनानं सेवा करतात आणि निस्वार्थपणे सेवा करतात. हे एकच मंदिर असं आहे की निस्वार्थपणे सेवा करते, कोणत्याही प्रकारच्या पैशाची किंवा धनाची किंवा श्रमाची आशा ठेवत नाही. आणि सर्वांना जय सियाराम, हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी पण दर्शन घेतले, आज मला खूप छान वाटलं, प्रसन्न असं वाटलं. आणि तुम्ही सुद्धा करायला या आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.